हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे, एकदमच म्हणजे मजेत आहे. आणि आमच्या घरी चालू आहे आता गॅदरिंगचे कामं. कपडे आले आहे धुवायसाठी. एक एक फेर झाला कपडे धुवायचा, दुसरा फेर आता उद्या होणार आहे. तुम्हाला माहीत आहे इकडे दुकान आहे आमचं आणि त्या दुकानात माझी ननदबाई आणि माझी जाऊबाई ह्या दोघीजणी राहतात, ब तिथे ऑपरेट करतात ते दुकान. तर त्याच दोघी हे सगळं सांभाळून राहिल्या. ज्ञानमाताचा ऑर्डर आहे आता आणि आता ऑर्डरच ऑर्डर आहे गॅदरिंगचे. मेन बिझनेस आमचा गॅदरिंगचाच आहे. तर सगळ्यांनाच माहीत आहे रेंटने देण्याचा, कॉस्ट्यूम रेंटने देण्याचा. सई, अरे बाई आवाज कमी कर थोडासा. तर आणि आमच्याकडे सगळे भेटते, सगळे कॉस्ट्यूम भेटतात भाड्याने. आणि जे नसेल ते मग आम्ही शि शिवून देतो, अवेलेबल करून देतो ते. आहे ना छोटी? आमची ते सगळं बिमार आहे. आज सईचे पप्पाही बिमार झाले. तुम्हाला माहिती आहे आमच्या सईला लागला चष्मा, मलाही लागला चष्मा, पण माझा चष्मा कुठे आहे? हो माय गॉड, थांबा माझा चष्मा दाखवतो तुम्हाला मी. मला जवळून चष्मा जवळचं दिसत नाही, मला असं असं पाहा लागते. मला मोबाईलमध्ये काही आलं नसतं तसं असं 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 पाहा लागते. थांबा काय माझा चष्मा दाखवतो तुम्हाला मी. थांबा, हा पहा माझा चष्मा तुम्हाला मी दाखवतो आता. हे पहा, माझ्या नवऱ्याच्या पसंतीचा आहे. हे पहा, वा आजीबाईच झाली मी तर आता, आजीबाईच झाली शेवटी मी, आजीबाईच झाली. दूरचं भू दूरचं की नाही असं धुकट दिसते, जवळचं एकदमच क्लिअर दिसते. काय सांगू आता, बाहेर जसा टायमर आहे हा. हे पाहिजे जसं अंधुक अंधुक दिसते असं. डॉक्टर तर म्हणे डोळे तर एकदम टनाटन आहे म्हणे. आता चाळीस चाळीस वर्ष झाले, त्याच्या वर झालं तर आता हा प्रॉब्लेम चालूच होते म्हणे. म्हणून हा एक जवळचा चष्मा घेतला मी. आणि तुम्हाला माहीत आहे संत गाडगे महाराजांची आता पुण्यतिथी आहे. तर संत गाडगे बाबा यांची पुण्यतिथी आहे वीस डिसेंबरला. आणि माझं घर या गाडगेनगरपासून खूप जवळ आहे. तर इथे मंदिरातलं आम्हाला सगळं सगळं ते जे प्रवचन असन, जे काही भाषण असन, जे काही आरती वगैरे करतात ते ते सगळं सगळं आम्हाला ऐकू येते का छोटी. आणि बाजूला लागला आनंद मेला प्रद आणि मग काय विचारता पाळण्यात, अरे पाळण्यात बसत असन आकाश पाळण्यात तर मार ओरडते पोरी, तर मार इथं ऐकायला ते आहे की नाही, रात्री किती ऐकू येते.
मम्मी, आपण पण चलू.
हा आणि ते मौत का कुवामध्ये ते गाडी चालते गंग गंग गंग, ते तर सगळंच ऐकू येते.
आम्ही न
छोटी सही आहे की नाही?
नवीन झुल्याच्या बाजूच्या झुल्यामध्ये असं बसलो होतो आम्ही.
<laughs> माझ्या छो सईचा चष्मा पण मौत का कुवा नाही का?
लागला होता.
सगळं आम्हाला सगळं ऐकू येते घरी.
नाही हाय.
आता सकाळपासून जे पण तिथे चालू असते कीर्तन वगैरे सगळं सगळं ऐकू येते. आणि मस्त. आणि का अर्ध्या रात्री तर बस जसं नाही सकाळी सकाळी एकदम चार पाच वाजता जे पण काही त्यांचं ते कीर्तन असतं ते सगळं ऐकू येते. खूप मस्त वाटते. आणि आता आनंद मिळत असं वाटते असं घराजवळच आहे का, तसंच जवळच आहे. असं जर शॉर्टकटनं गेलं ना, अशी गल्ली गेली, हे बाय अशी गल्ली गेली, अशी गेली, असंच आहे. पण आम्हाला मग असं जायला लागते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू काय, इथून या विलासनगरातून असं रोड जाते त्या मेळ्यापर्यंत, तर जेवढे लोक जाते की नाही इथून माझ्या घराकडे पाहत राहते. हे गाऊनवाली बाईचं घर आहे, गाऊनवाली बाईचं. आणि मम्मी जर का बाहेर असली, रश्मीताई गाऊनवाली काकू, गाऊनवाली काकू.
गणपती बाई, गणपती.
बरं ते तर सोड, गुरुच्या माहिती आहे का तुम्हाला, मी गुरुला शाळेत सोडवासाठी जातो ना, जशी त्या गेटमध्ये एंटर करतो सगळ्या लहान लहान पोरी, अबे हे इंस्टावाली काकू आहे ना, अबे फेसबुकवाले काकू आहे ना, यूट्यूबवर होय ना, हे गाऊनवाली बाई होय ना. आणि कोणा कोणा तो माझे सगळे व्हिडिओ पाहिजे त्याला माझे नावही नाही माहीत राहत ना, कोणीच नाही माहीत राहत. असे पाहिजे, अबे हिला कुठं पाहिल्यासारखं आहे, अबे हे ते काकू होय ना, बाय काकू, पोट्ट्या व्हॅनमधून बाय काकू, बाय गाऊनवाल्या काकू. मस्त मजा येते, खूप छान वाटते. आणि इवन तो गुरुच्या शाळेत जेव्हा असे लहान लहान पोरी बसल्या राहते काय की बा आता घरी जायची वेळ येईल, तर ते आई काकू बाय, काकू बाय. चौथी पाचवीतले पोरं तर शाळा सुटली राहते. अरे तुम्ही युट्यूबर आहे का काकू, युट्यूबर आहे का तुम्ही? हो बाबा मी युट्यूबर आहे. अबे यार म्हणते तेच तर म्हटलं कुठंतरी पाहिल्यासारखा त्याची भाषा आणि भाषा, अरे रे रे भयानक.
हे काकू, गुरुची छोटी बाई भेटली होती, तिले म्हटलं तुझं नाव काय देवांते? देवांशी.
अरे गुरुच्या वर्गात एवढीशीच पोरगी आहे, छोटूशी आहे, सातव्या महिन्यातली आहे, ते खूपच छान आहे देवांशी, मला खूपच आवडते. त्याची बिचारी बॅग घेते की नाही, तिच्या पायापर्यंत ते बॅग जाते. आणि ते तिची हँड बॅग, तिची टिफिन बॅग, नंतर तिचे ते बुटं एवढे मोठे मोठे, एवढेसे पाय भदक भदक चालते. मग ते दिसली की मला तिची खूपच दया येते, खूपच छोटीशी आहे. मग मी तिची बॅग ठेवून देतो, बाई तू बस. मग ते जाते अशी तर्र तर्र तिच्या बेंच बेंचवर जाऊन बसून जाते. आज मग तिचं नावच नाही माहीत. गुरु म्हणते काय केलं मग गुरु पोदे?
देवांशी.
अरे वा, माझ्या गुरुना हात काढ, माझ्या गुरु बा एबीसीडी लिहून राहिला, वाव. हा ना, माझ्या गुरुला बोर नाही, माझ्या गुरुने डान्समध्ये भाग घेतला ख्रिसमसच्या, त्याला बोरच नाही आहे का मग?
मम्मी.
काय काय व्हेरी गुड, जाय बुवा दीदी शिकवते. इतका हाऊसला तो म्हणजे डान्ससाठी मम्मी मी स्कूल जातो, आज शाळेतच नाही गेला. खूपच डॉक्टर म्हणे शाळा बिलकुल दोन तीन दिवस बंद म्हणे, कारण खूप कफ त्याचा उसळला. त्याला लहानपणापासून थोडी शिकायत आहे, पण तरी तो खूप कमी झाली आता. नाही तर पहिले तर म्हणजे मी तो जन्मला तर असं समजा ना की दोन तीन वर्षापर्यंत त्याची मालिश तर असं समजा मी सहा महिने धड केली नाही, कारण त्याचं पूर्ण तो भरूनच येत होता कफ ना. आता तरी खूप कमी झाला, पण ते कसा खोकलून राहिला. औषध वगैरे चालू आहे त्याची.
असं आहे. तर आजचा मुद्दा असा आहे की तुमच्या दाजीनं वेट वजन कमी केलं आठ किलो. म्हणजे पहा ना, एटी सिक्स होतो, सहा एटी सिक्स, हां नऊ किलो, नऊ किलो सॉरी नऊ किलो वजन कमी केलं. एटी सिक्स होतं, सेवन्टी सेवन पॉईंट सेवन झालं. जे काय आता तर अजून कमी झालं असेल. त्यांचं टार्गेट आहे सिक्स्टी फाईव्ह किलो करणं. नंतर म्हणे रश्मी म्हणे मी पासष्ट किलो वजन करतो, मग पाच किलो म्हणे मसलचं वजन वाढवतो म्हणे जिमवर जाऊन. अच्छा, किती दिवसापासून म्हणून राहिली बरं मी, दहा अकरा वर्ष लग्नाला येऊन राहिली तेव्हापासून म्हणून राहिली, अहो वजन कमी करा. वजन म्हणजे त्याचं असं याचं खाचं वजन नाही, ते त्याची बॉडीच तशी आहे. आमच्या घरी म्हशी होत्या म्हणते पहिले, बस ते दूध निघालं की ते ब तसे ते गडवा घेऊनच पेत जाय म्हणते, जे काही असो. तर आता त्यांना खूप मनावर घेतलं आणि ते त्यांचं वजन झालं आता खूप कमी झालं आणि आता खूपच स्लिम दिसून राहिले ते, एकदमच दिसून राहिले. त्यांचे पॅन्ट घसरून राहिला, त्यांचं पोट तर खूपच आतमध्ये गेलं. आता म्हणते असे म्हणते, आता म्हणते असं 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 मांस म्हणते पोटाजवळ येईन, मग पोटापासून म्हणते मग मी ते हे करेन म्हणते, असं काहीतरी म्हणे बाई ते. तर आता तुम्ही म्हणाल ताई वजन कसं कमी केलं, तर तुम्हाला मी ते सांगते, ठीक आहे. चला तर पहिले बघून घ्या, गुरु करून राहिला अभ्यास. आता त्याला लिहिता येते, one two three four five six seven eight लिहिता येते, वाच वाचता येते, त्याचा पाठ झालेला आहे. <clears throat> आणि ए बी सी डी पण तो लिहिते आणि स्वतःच्या मनानेच अभ्यास करते. मला म्हणजे मला सईलाही कधी असं घेऊन बसावं लागलं नाही एवढं, आणि गुरुलाही नाही. गुरु गुरु पण स्वतःच करते, इंटरेस्टनेच करते. पहा तू कसा लिहून राहिला, त्याला बरं नाही आहे बरं, खूप खोकलून राहिला तो, पण तरी तो करून राहिला. त्याच्या इंटरेस्ट आणि खेळत राहते तो, किती तब्येत खराब असली तर खूप खेळत राहते. आणि मग की ते तब्येत त्याची थोडीफार रिकवर व्हायला वेळ लागते, ऐकतच नाही. तुम्हाला तर माहीत आहे लहान लेकरं कशी असते. तर मेन म्हणजे आता त्यांना डायटिंग चालू केलं आहे आणि एक्सरसाइज चालू केली आहे. तर तुम्हाला मी सांगतो, मी एक प्लिक्सची सही लाईट्स लावू गं, मी एक प्लिक्सच्या टॅबलेटची ॲड केली होती, ठीक आहे. ते येलो नको, व्हाईटच लाव. हां, प्लिक्सच्या टॅबलेट्सची ॲड केली होती. खूप जणांचे मेसेज होते मला, ताई की याने कमी होते का वजन? ते मी अशी अशी करून राहिली, प्लिक्सच्या टॅबलेटने वजन कमी होते का? हे पहा, तुम्ही कुठलेही ट्रीटमेंट घ्या, कुठलेही टॅबलेट घ्या, कुठलंही काही कुठलीही काही गोळ्या घ्या, मेडिसिन घ्या, लिक्विड घ्या, काही पण घ्या, पण तुम्हाला एक्सरसाइज आणि डायट, प्रॉपर डायट हे करणं खूप आवश्यक आहे. आता सांगतो तुम्हाला तुमच्या दाजीने काय केलेलं, म्हणजे माझ्या नवऱ्याने कसं वजन कमी केलं. ते दोन्ही टाईम वॉकला जातात, सकाळी साडेपाच सहाला, साडेपाच पाचला जातात, ते वॉक करतात, सात हजार पावलं चालतात. त्याच्यानंतर आल्यावर, घरी आल्यावर सईला शाळेत सोडून द्यायसाठी तेव्हा ते काही बदाम काजू असते ते खाऊन घेतात थोडं, म्हणजे हां मी सांगते तुम्हाला त्यांचं खाऊन घेतात. नसेल तर मग काही आपलं काय म्हणते बा त्याला, मोठ वगैरे असते ना ते, तर ते खाऊन घेतात. आणि मग जातात जिमवर. जिमवर ते एकदम प्रॉपर असे धसळ धसळ जिम नाही करत, ते स्मूथ जिम करतात. काय काय म्हणजे बरोबर ते करून राहिले. आणि त्याच्यानंतर बस आल्यावर थोडंसं काही सोबत येताना ते फ्रूट्स घेऊन येतात, कोणतेही फ्रूट, कधी ॲपल आणते, कधी पपई आणते, रोज एक फ्रूट घेतात खाऊन. त्याच्यानंतर बारा साडेबारा वाजता ते जेवण करतात. जेवणात भाजी देते त्यांना भरपूर मी, आणि एकच भाकर खातात. ठीक आहे, थोडासा भात घेतला तर घेतात, तेही नाही घेत. आणि सॅलड भरपूर खातात. समजा फ्रूट्स नाही खाण्यात आले तर सॅलडच खातात ते. आणि जेवणात सॅलड भरपूर घेतात. आणि काय म्हणते बा त्याला, मी काय म्हटलं अजून, एकच भाकर खाते, ठीक आहे, आणि भाजी भरपूर देते त्यांना. त्याच्यानंतर दुपारी काहीच नाही आलं तर मग काही पण खात असलं तर असं काही पण अस्कल बसकल खात नाही, पौष्टिकच खाते ते थोडंफार, असं एकदम नाही असं बरोबर. संध्याकाळी त्याचं त्यांचं जेवण असं आहे की फक्त एक तर बॉईल अंडे खाऊन राहिले ते, नाही तर मग आता समजा गुरुवार असं तर गुरुवारी खात नाही, तर गुरुवारी मग एक भाकर एक्स्ट्रा टाकून ठेवतो, ते त्या भाजीसोबत खाऊन घेते. नाही तर मग संध्याकाळी समजा खिचडी वगैरे केली तर मग तेच खाते. पण म्हणायचा उद्देश आहे की दिवसभर थो काही काही तासांना खाते, पण असं पौष्टिक खाते, असं नाही की घेतलं आणि गचगच खाल्लं, येऊ दे रे पिझ्झा, येऊ दे रे कचोरी, येऊ दे रे समोसा, असं नाही. आणि एक्सरसाइज करतातच ते, त्याच्यामुळे त्यांना, आणि त्यांनी ते मनावर घेतलं आहे, त्यांचे खूपच लवकर कमी झालं. म्हणजे पंधरा दिवसाच्या आतच, पंधरा दिवसाच्या आतच त्यांचं आठ किलो वजन कमी झालं. आणि प्लिक्सचे टॅबलेट जे आहे मला प्रमोशनसाठी आले होते, ते पण ते सोबत घेत आहे. माझा नवरा प्लिक्सचे टॅबलेट ते घेत आहे, ए सी व्ही टॅबलेट्स. ठीक आहे, खूप जणांचे क्वेश्चन होते आणि त्यांनी प्रॉपर डाएट करत आहे आणि प्रॉपर एक्सरसाइज करत आहे. असं नाही की हो मग आता खाऊन नाही राहिलो तर एक्सरसाइज करत नाही, नाही, ते प्रॉपर त्यांची ते एक्सरसाइज चालू आहे. तर ठीक आहे. आणि खूप जणांना इश्यू होता, खूप क्वेश्चन येत होते, तर मी तुम्हाला प्लिक्सच्या टॅबलेटबद्दल सांगितलं आणि यांचं एक शेड्यूल सांगितलं. आणि हो, कधी कधी काय करतात ते, सकाळी कधी कधी जेवत नाही एक भाकर वगैरे, तर ते काहीतरी पाव किती काहीतरी ते चिकन आणतात. आता ते किती आणतात ते मला माहीत नाही. चिकन आता मग मी त्यांना बॉईल करून देते, त्याचा सूप देऊन देते, तर ते त्याच्यावरच असतात मग. आणि कधी म्हणजे त्या दिवशी ते सं त्या दिवशीचं शेड्यूल तसंच असते, म्हणजे चिकन हे पौष्टिक असते, म्हणजे काय ते व्हिटॅमिन असते तेच खातात ते. एका दिवस चिकनच खातात, एका दिवशी मग भाजी भाजी पोळी, हां असंच असते. म्हणजे खाण्या म्हणण्याचा उद्देश. आणि हां, आणि जेवणासोबत एक दिवस आड ते पनीर घेतात, काहीतरी पावभर पनीर आणतात, मग मी त्या त्यांना ते भा तव्यावर फ्राय करून ते देते खायला. कधी जेवणाचं खूपच त्यांचं, माझा स्वयंपाक वगैरे व्हायचं असलं, काहीच वेळ झाला, कुठे जायचं असलं किंवा कुठे गेलं तर ते पनीरच खातात. आणि हो, जर कुठे बाहेर गेलो तर मग ते खायची सुस्ती करत नाही, खातातच, कारण तेव्हा आपण नखरे करू शकत नाही. तो एक दोन दिवस ते मान्य. जसं पुण्याला गेलो होतो त्यांनी खाल्लंच ते, आपण तिथे आपण म्हणू नाही शकत. घरी असलं म्हणजे आपण त्यांना बरोबर हे डाएट देतो त्यांचं. त्यांचा डाएटचा काही एवढा मला त्रास नाही आहे, जे आहे तेच आहे, फक्त आता थोडंसं त्यांच्या वेळेप्रमाणे मला करून ठेवावं लागते. तर असं आहे. जर अजून काही क्वेश्चन असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, मग मी एक अजून मी दाजीचा इंटरव्ह्यू घेऊन तुम्हाला सांगून देईन, हा ना. तर असं केलं माझ्या नवऱ्याने आठ किलो वजन कमी.
ठीक आहे, तर चला आता आज असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला, कसा नाही, मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.